आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोहारा तालुक्यातील एका शिक्षण संस्थेतल्या अल्पवयीन अनाथ मुलीवरती बलात्कार केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. लोहारा पोलिसात सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बलात्कार आणि पॉस्को कायद्याच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला असून यातील पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी अद्याप फरार आहे. बलात्कार करणाऱ्यांमध्ये तीन शिक्षक आणि एक शिपाई, कृषी विभागाचा कर्मचारी असे पाच जण असून पीडित मुलीच्या मावशीच्या नवऱ्याचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. असे एकूण सहा आरोपी. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. संतोष जाधव आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. संतोष, कधीपासून या मुलीवरती अत्याचार सुरू आहे?
खरं तर नात्याला काळीमा फासणारी घटना म्हणावी लागेल. ज्या शिक्षकांवर भरोसा असतो त्यांनीही घात केला आणि मावशीच्या नवऱ्यानेही घात केला असं म्हणावं लागेल. दोन हजार तेरा पासून या मुलीवर म्हणजे पाच वर्षापासून या मुलीवर अत्याचार केले जात होते. मात्र उस्मानाबाद पोलिसांचं खरंच कौतुक म्हणायला पाहिजे की या घटनेची माहिती त्यांना कळाल्यानंतर त्यांनी यामध्ये तपास केला आणि या सर्व नराधमांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून त्यातील पाच जणांना उस्मानाबाद पोलिसांनी अटक केलेली आहे.
बिलकुल. आणखी यामध्ये काही म्हणजे एकूण सहा जण आहेत, यामध्ये पाच जण सध्या त्यांना अटक करण्यात आलेली आहे का जे आरोपी आहेत, आणि एक जण जो फरार आहे तो कोण आहे?
हो. तो जो आहे तो मावशीचा नवरा असल्याचं कळतंय की जो फरार आरोपी आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं हे बघायला पाहिजे की आणखी यामध्ये आरोपीची संख्या वाढू शकते आणि ही जी संस्था आहे ती एक लोहारा तालुक्यातली एक नामांकित शिक्षण संस्था आहे. त्या संस्थेचं कार्य मोठे आणि त्या संस्थेमधले अजून कोणी या संपूर्ण कांडामध्ये गुंतलेले आहेत का? तर मुलगी अल्पवयीन आहे, हे प्रकरण दाबण्यात आलं होतं बऱ्याच वर्षापासूनचं. या प्रकरण दाबण्यामध्ये कुणाचा हात आहे किंवा कोणी याच्यामध्ये गुंतलेला आहे का, या संपूर्ण प्रकरणाचा जे आहे ते पोलीस तपास करीत आहेत आणि पोलीस तपासानंतरच या प्रकरणाचं पूर्ण जे सत्य आहे ते उघड होणार आहे.
संतोष, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. उस्मानाबाद मधल्या एका अनाथ मुलीवरती गेल्या पाच ते सहा वर्षांपासून एकूण सहा जणांकडून अत्याचार सुरू होते आणि अखेर उस्मानाबाद पोलिसांनी हे प्रकरण आता उघडकीस आणलंय.